श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना.
यात आहे ना मी थोडं लायझॉल टाकलं आहे आणि आता आहे ना जे गोमूत्र आहे ते टाकायचं आहे आपल्याला. तर आता आहे ना थोडंसं गोमूत्र टाकते. तर चला आता
तर आपल्या इकडे ना गृहप्रवेश करायचा आहे आणि त्यासाठी ना जे गाईचं गोमूत्र आहे आणि जे काही आपलं गुलाबजल वगैरे असेल त्याने जे घर आहे ते पूर्णपणे स्वच्छ करायचं असतं आधी. तर आपल्या इथं नवचंडी याग आहे तीन, म्हणजे तशी पूजा ही तीन दिवसाची असते, पण पहिला दिवस हा पूजा मांडणीसाठी असतो आणि दुसरा दिवस पूजा आणि तिसरा दिवस महाप्रसाद असतो. तर आता इथे ना मी पूर्णपणे ज्या रूम आहे ना सर्व त्या अशा प्रकारे क्लीन करून घेणार आहे. आणि तुम्हाला असेच जे पूजाचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. तर जे जे काही व्हिडिओ येतील ते नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच तुम्हाला छान असे व्हिडिओ जे पूजाचे आहे ते बघायला भेटणार आहे.
तर आता आहे ना सर्व रूम क्लीन करून झालेले आहे आपल्या. आता खालच्या रूममध्ये जायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इकडं पण आहे ना सर्व रूम क्लीन केलं आहे मी, दाखवते तुम्हाला एक मिनटं. बघ छान असा हा पण रूम क्लीन करून घेतला आहे. आता फक्त एकच रूम राहिला आहे, तो पण आता क्लीन करून घेऊया आपण. आता इकडंच हा खालचा रूम राहिला आहे, बाकी मग झालं आहे आपलं. आता पण क्लीन करते रूम, काय मदत करते. किती किती घ्यायचे, किती घ्यायचे? तर एवढे चौरंग आहे ना आपण आता आणलेले आहे. तर आता आपल्याला ना थोडंसं जो भाजीपाला आहे किंवा काही राहिलेलं आहे ना ते आणायला जायचं आहे. तर आता ते घेत घेऊन येऊ आणि मग आपण पुढच्या चला. तर आता आता निघालेलो आहो आम्ही गाडीवरती. ऊन बघा, ऊन खूप पडलं आहे आता. आणि हा इथं सूर्यनारायण. चला आता जाऊन येतो.
तर इथे ना आपण हे पातेलं घेतलं आहे, जो आपला होम आहे ना ते करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला आहुती देण्यासाठी यामध्ये ना तूप टाकून आहुती देण्यासाठी लागणार होतं, तर तेही आपण घेतलेलं आहे. आणि इथे ना हे खूप मोठं दुकान आहे भांड्यांचं, तिथं जे आपले जुने काही भांडे असतील ना तेही इथं मोड म्हणून घेतले जातात. आणि खूप म्हणजे लग्नाचं वगैरे जो बस्ता आहे भांड्यांचा तो इथंच बांधला जातो.
तर आता ना गुरुजी आलेले आहे आणि इथं बघू शकता तुम्ही आता पूजा मांडायचं काम चालू आहे. जेव्हा पूर्णपणे जी पूजा आहे ना ती मांडली जाईल ना तेव्हा मी तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. तर आता सुरुवात झालेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता आपण पुढची जी पूजाची मांडणी आहे ती बघूया.
या आहे ना आमच्या आत्या आहे आहोंच्या, तर त्या आता ज्या पूजा आहे त्या पूजेसाठी आलेल्या आहे आणि त्या आता मस्त मेथीची भाजी निवडायची म्हणजे बऱ्यापैकी मदत करतात मला. तर आता आहे ना पूजेसाठी जी माती आहे ना ती आपल्याला लागत आहे, तर आता ती काढून घेता इथं आहो. आणि इथं जे समिधा पाहिजे तो आणलाय. अशी पूजा मांडली आहे इथं,
काय तू काय करते?
बघू शकतो तुम्ही.
आणि हे जे सर्व भांडे आहेत ना ते सर्व मी स्वतः घासले होते आणि तो व्हिडिओ काही मी शूट नाही केला. आणि भरपूर कामं असतात पण मोबाईल घेऊन शूटिंग करणं काही जमत नाही, जेवढं होईल तेवढं मी शेअर केलेलं आहे.
टाक थोडंसं. बस. द्यायले ना तिथे टाक ते लावून.
अशी वाळूसारखी माती आहे ना, चिकन माती असते ना,
हम्म, हम्म, हम्म. नाही, चिकन नाही.
हे आपणच साफ करायचं राहत असेल ना.
मग हे आता नंतर आपल्याला सगळं त्या काढून टाकायचं हे हे फरशीचं याचं सगळं सारवे सुरवे सगळं पुसावा बिसावा
हा
उरेल त्याला.
लागेल.
हा बऱ्यापैकी चालू आहे.
हा इकडे मोबाईल धर लागतात.
कुठं पाहते?
या इथं
खनी ए भाऊ, लई नाही लागायची माती आता, असं थोडीशी तर गंज झाली बरं.
हा थोडी एकदम हे करायचं.
हा पण मग ते चिखल.
मी या
हा आले आले चाल.
फक्त एवढ्या जरा बुजून घ्यायचं आणि मग शेणाला जसं माती पुरली माती पुरली पाहिजे.
अजून मला मागेत पाणी नाही आहे ना अजून.
ठेवून देऊ की इथं?
काय
झालं थोडं बंद झालं असेल थोडंसं बंद कर. पूर्ण झालं मग शेण कालवायला.
शेण पुरेल. हा, आता काय हे एवढंच नुसतं असं गाड्यानं सारवायचं हे शेणानं.
तर आता आहे ना असं मस्त असं शेणाने ना सारून घेतलं हे बघू शकता. आणि इथं मध्ये माती टाकायला लावली होती तर तीही टाकून घेतली आहे. अजून भरपूर कामं बाकी आहे. तर जसजशी मी म्हणजे काम होईल ना ते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता एवढं सारून झाल्यानंतर ना जेवण वगैरे करून घेऊ आणि मग आहे ना आपल्याला फुलांच्या माळी करायच्या आहे त्या करून घेऊ. तर छान अशी आपली पूजा दिसते.